राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांना बुधवारी ईडीने अटक केल्यानंतर गुरुवारी भाजपा राज्यभर आंदोलन करीत आहेत. अमरावतीच्या राजकमल चौकात भाजप नेते व माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांच्या नेतृत्वाखाली नवाब मलिक विरोधात आंदोलन करीत त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तात्काळ नवाब मलिक यांची हकालपट्टी करावी ही मागणी करण्यात आली. तर यावेळी भाजपने महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्या. दरम्यान पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला असता भाजप नेते अनिल बोंडे व पोलीस निरीक्षक निलिमा RS यांच्यात शाब्दिक वादविवाद झाला. यावेळी आम्हाला अटक का करता असा संतप्त सवाल अनिल बोंडे यांनी यावेळी विचारला.
का अटक करताय? कशासाठी अटक करताय? कशासाठी अटक करताय? आम्ही कोणाला शिव्या दिल्या का? मग आम्हाला का गाडीमधून नेताय? गाडीमधून नेताय? तुम्ही शांततेनं, तुम्हाला काय केसेस लावायच्या? 10-10 वेळा केसेस लावायच्या, एवढंच काम आहे का? आम्ही काय त्या नवाब मलिकाला राजीनामा मागू नाही का? तो जर दाऊद इब्राहिम सोबत, तो जर दाऊद इब्राहिम, मग मला सांगा, तुम्ही आमच्यासाठी गाडी का आणली? आम्हाला का टाकता? अरे असं कसं डिटेन करायसाठी आम्हाला सांगा, आम्ही आमच्या गाडीत येतो. आम्ही मला सांगा, आम्हाला गाडीमध्ये बसवायची काय गरज आहे? तुम्ही जास्ती करू नका. मी तुम्हाला सांगितलं, गुन्हेगार पकडत नाही तुम्ही. तुम्ही सामान्य लोकांना त्रास देता, भाजपवाल्यांना त्रास देता. तुम्हाला कोणाचा फोन आलाय? कोणाचा फोन आलाय? कोणाचा फोन आला? पालकमंत्र्याचा फोन आला? मग कोणाचा फोन आला? मग कशासाठी तुम्ही करता? मग डिटेन करायचं आहे, इथे नावली आहे आमचे, इथे नावली आहे, इथे बसतो आम्ही, इथे डिटेन करा. बिलकुल नाही चालत आम्हाला हे. बिलकुल पोलिसाची दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. पोलीस की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दरम्यान पोलीस व आंदोलनकर्त्या पोलिसांमध्ये चकमक झाल्यानंतर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना अटक केली.
मुंबई बेचिराग करणाऱ्या आणि या देशाशी द्रोह करणाऱ्या दाऊद इब्राहिमचा हस्तक असलेला मंत्री नवाब मलिक याला अटक केल्यानंतर आज त्यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी भारतीय जनता पार्टी अमरावती शहर जिल्ह्याच्या वतीने राजकमल चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं. आज त्या नवाब मलिकच्या समर्थनार्थ हे काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे निर्लज्ज मंत्री तिथे महात्मा गांधींच्या पुतळ्यापाशी बसलेले आहे, गावागावात रस्त्यावर येऊन बसलेले आहे. एका देशद्रोहाच्या हस्तकाला वाचवण्यासाठी महात्मा गांधींच्या डोळ्यात देखील अश्रू आले असतील असं लज्जास्पद आंदोलन काँग्रेसवाले करतायत. त्यांच्यावर पोलीस कारवाई करत नाही आणि भारतीय जनता पार्टी जर राजीनाम्याच्या मागणीसाठी केवळ आम्ही घोषणाबाजी नारे देतो तर पोलिसांचा ससेमिरा आमच्या मागे लावला जातो, जबरदस्तीने आम्हाला अटक केली जाते, वाटेल तसे खटले आमच्यावर दाखल केले जातात. आजही आम्ही इथे आंदोलन करत असताना पोलिसांनी आमच्याशी दडपशाहीचा प्रयत्न केला. आम्ही या दडपशाहीचा निषेध करतो.
Vidarbha news bureau, Amravati.